नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. पौर्णिमेच्या दिवशी दिवा गावातील स्वामी समर्थ मठात श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी महाआरती घेण्यात आली. तसेच असंख्य भाविकांनी गुरुपद घेतले. मुसळधार पाऊस सुरू असताना सुद्धा भाविकांनी दर्शनासाठी रांग लावलेली. महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले, याचा लाभ सुद्धा भाविकांनी घेतला. श्री स्वामी समर्थ कमिटीच्या वतीने भाविकांना सेवा मिळावी यासाठी नियोजन करण्यात आले होते. नवी मुंबईतील राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी श्री स्वामींचे दर्शन घेऊन श्री स्वामी पद घेतले.
आणि सर्वांना विनंती असेल की दुपारी साडेबारा नंतर आपला महाप्रसाद चालू होणार आहे, तर सर्वांनी महाप्रसादही लाभ घ्यायचा आहे.
समर्थ सेवा केंद्र बकरीवाडा सेक्टर सात आयोजित आजचा श्री गुरुपौर्णिमा उत्सव इथे मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. सर्वांना एक सूचना आहे, आज सामूहिक सेवा इथे होणार नाही आहे आणि वैयक्तिक सेवा सुद्धा आपण घरच्या घरी करायची आहे.
निलेश पाटील आहेत ना,
कुठे
ते वाशीला गेले. काका बोलतील काका.
कोण बोल काकांना सांगा ना.
लाभ घ्यायचा आहे दुपारी साडेबारा नंतर.
मामा घ्या, ती- हा, तीन पली पाणी टाकायचं तीन वेळा. डोक्यावर घ्या, डोक्यावर नाही, पायावर, पायावर.
चला, आम्हाला जास्त वेळ कोणी लावू नका, दर्शन घ्या, पुढे चला.
श्री स्वामी समर्थ. सर्वांनी शांतता राखायची आहे. आपण आज स्वामी महाराजांचं गुरुपद घेत आहोत, तर गुरुपदाच्या दिवशी स्वामी महाराजांना काय आपण म्हणणार आहोत ते इथे तर आपल्याला नाही म्हणता येत, कारण गर्दीच्या हिशोबाने. तर सर्वांनी मनोमन स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे की श्री स्वामी समर्थ महाराज, आपणच आमचे गुरु, माता, पिता, बंधू, सखा सर्वस्व आहात. आमचे गुरुपद स्वीकारून आमचा योगक्षेम चालवावा. सर्वांनी मनोमन अशी स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे, कारण इथे आल्यानंतर तेवढा वेळ आपल्याला भेटत नाही. त्यामुळे सर्वांनी मनोमन प्रार्थना करायची आहे.
स्वीकारण्यासाठी आलेलो आहोत, पण इथे गुरुपदच्या वेळेस गर्दी बघता आपल्याला तेवढा वेळ मिळत नाही. तर सर्वांनी मनोमन स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे की हे श्री स्वामी समर्थ महाराज, आपणच आमचे गुरु, माता, पिता, बंधू, सखा सर्वस्व आहात. आमचा योगक्षेम चालवावा अशी मनोमन स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. श्री स्वामी समर्थ.
तसेच आजच्या दिवसाचे सूर्यवंशी साहेब इथं आलेले आहेत. आजच्या दिवसाचं पूर्ण चित्रीकरण ते करून आपल्याला त्याची न्यूज बनवून देणार आहेत. माननीय श्री सूर्यवंशी साहेब, स्वामी समर्थ परिवारतर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. बाजूला तीन लाईन आहेत, ते कंटिन्यू करायचे आहे. आज गुरुपौर्णिमा, फक्त एकच दिवस वर्षातून गुरुपद स्वीकारलं जातं. तरी आपणास विनंती असेल, ज्यांना गुरुपद घ्यायचं आहे त्यांनी गाभाऱ्याचे पूर्ण संपल्यावर गोरखनाथ कोळी.
महाराजांच्या चरणांवर तीन पळी पाणी व्हायचंय दोन्ही चरणांवर. आपण एक वेगवेगळ्या रूपात घेतोय, त्याच्यामुळे दोघांनीही व्हायचंय. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. पाद्यं समर्पयामि. घ्या, महाराजांच्या चरणावर गंधाक्षता फुल व्हायचंय.
चला ताई चला, गाभाऱ्यात जास्त वेळ थांबू नका, थोडीशी विनंती आपणास.
श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. सकल पूजार्थे गंधाक्षता पुष्पाणि समर्पयामि. हात हात जोडायचे, म्हणायचं आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज, आपणच माझे गुरु, माता, पिता, बंधू आहात. आपण आमचा योगक्षेम चालवावा ही विनंती. नमस्कार आणि समर्पयामी. घ्या तीर्थ, तीर्थ घ्या.
तसेच आमच्या विनंतीला मान देऊन नवी मुंबईचे सुप्रसिद्ध गोल्डन मॅन माननीय श्री निलेश चंदू पाटील यांचं इथं आगमन झालेलं आहे. समाजसेवक तर आहेतच, तसेच ते एक जबाबदार सेवेकरी आहेत. तसेच सपत्नीक त्यांच्यासोबत आमच्या ॲडव्होकेट मॅडम म्हणजे कृष्णप्रिया मॅडम आलेल्या आहेत, त्यांनाही मी विनंती करतो.
माननीय श्री निकेतन पाटील यांचा यथोचित सत्कार करताना अध्यक्ष
सुप्रभात केंद्रातर्फे सर्वांना आजच्या या श्री गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण स्वामी महाराजांचं गुरुपद स्वीकारण्यासाठी इथे आलेलो आहोत. गुरुपद स्वीकारण्यासाठी भरपूर गर्दी आहे, त्या अनुषंगाने आपल्याला इथे स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे की हे श्री स्वामी समर्थ महाराज, आपणच आमचे
दर्शन लाईन पुढे उद्या त्यांचे स्वामी समर्थ परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतोय.
श्री स्वामी समर्थ.
लाईन अशी घे, असं प्रसाद झाला. तसेच ज्या महिला सेवेकरी बसलेल्या आहेत मध्ये त्यांनी थोडं उत्साहित शांततेत समर्थ महाराज की जय.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. पहिले गुरु आई वडील, तिथून माझे जीवन झाले सुरू.
तसेच माननीय श्री प्रदीप शिंदे साहेब यांचाही सत्कार करतील जबाबदार सेवेकरी किरण मडवी.
आज गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमानिमित्त आज आमच्या स्वामी समर्थ दिवा कोळीवाडा केंद्रामध्ये खूप मोठा उत्सव साजरा होत आहे.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
याच्या अगोदर खूप कमी गर्दी, पण आता वरचीवर भक्तांची खूप मोठी ग गर्दी होत आहे. आणि आपल्या केंद्रातील सर्व पदाधिकारी, सेवेकरी त्या खूप
सेवेकरी.
दुपारी साडेबारा वाजता महाप्रसाद आहे.
प्रकारे खूप चांगल्या प्रकारे आपल्या प्रोग्राम साजरा करतात.
सर्व सेवेकऱ्यांना विनंती असेल की सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे, त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे.
श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणावर गुरु गुरुपौर् गुरुपौर्णिमा म्हणजेच वर्षभर आपण जी काय सेवा केलेली असते त्याचं गुरुपद घेण्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपौर्णिमा म्हणून गुरूंचं पद घेण्यासाठी आलेले असतो. म्हणून यावर्षी यंदा जास्तच गर्दी आहे. दरवर्षी कमी असते, यावर्षी आम्हाला तीन तीन स्वामीच्या मूर्ती मांडायला लागल्या.
चला गाभाऱ्यात जास्त वेळ थांबू नका दादा, चला
दरवर्षी आम्ही एकच मूर्ती मांडतो, पण यावर्षी आम्हाला तीन मूर्ती मांडल्या, तरी पण गर्दी थांबत नाही. एवढी गर्दी आहे का आम्हाला इथे जागा पाय ठेवायला जागा नाही, एवढी गर्दी झाली.
स- श्री स्वामी समर्थ. गुरु महाराजांची एवढी कृपा आहे की दिवसेंदिवस गर्दी इतकी मठात होते की आणि प्रचिती तर इतकी चालली आहे की म्हणजे जगभर महाराजांची हे आहे, कृपा आहे. आणि आता दिवा कोळीवाड्यात तरी एवढी गर्दी आहे ना की म्हणजे इतका चमत्कार झाल्यासारखं वाटतं. खूप म्हणजे खूप इतकी गर्दी झाली म्हणजे अफाट, जो कोणी ओळखत नाही, दररोज अशी प्रचिती होते.
एवढी गर्दी आली.
चला चला.
आणि आजच्या दिवशी तरी एवढी झाले ना, रोज म्हणजे खूप असं आज गुरुपद घेण्यासाठी खूपच खूपच गर्दी झाली.
श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांना आजच्या या गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज दिवा कोळीवाडा सेक्टर दहा केंद्रात गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. सर्व भक्तांचा आजचा निकालाचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा असतो आणि आज आपण इथे सर्वांना गुरुपद घेण्याचं आवाहन केलेलं आहे आणि त्याप्रमाणे शेकडो भाविक सेवेकरी इथे दर्शनासाठी येत आहेत. श्री स्वामी समर्थ. आहे काय
आज गुरुपौर्णिमा, संपूर्ण विश्वातला सर्वात मोठा दिवस, याला व्यासपौर्णिमा असंही संबोधलं जातं.
चे लाडके बंधू श्री शैलेश जीवन पाटील इथे उपस्थित झालेले आहेत. तुमच्या विनंतीस मान देऊन
आजच्या दिवशी प्रत्येक माणसाने स्वामींजवळ किंवा दत्त महाराजांजवळ येऊन आपलं गुरुपद घ्यायचं असतं.
आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ परिवारातर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. राकेश मडवी सिनेस्टार.
गुरुपद म्हणजे नेमकं काय, तर येणाऱ्या पुढील गुरुपौर्णिमेपर्यंत महाराज आपण आमचा योगक्षेम चालवावा. आणि आज दिंडोरी प्रणित मार्गातले करोडो सेवेकरी आज इथे आलेले आहेत. प्रत्येक केंद्रावरती इतकी गर्दी आहे, इतकी गर्दी आहे की महाराजांचं दर्शन होणं फार दुर्लभ आहे. पण प्रत्येक सेवेकरी महाराजांचं दर्शन पावसात घेत आहे. महाराजांची फार मोठी लीला आहे. आणि त्र्यंबकेश्वर गुरुकुल पीठाचं जे हॉस्पिटल तयार होतं आहे त्या हॉस्पिटलसाठी हे सगळं चाललेलं आहे. श्री स्वामी समर्थ.
समर्थ सगळ्यांना. मला ही संधी दिल्याबद्दल इथल्या सर्व सभासदांना मी खूप खूप आभारी आहे, कारण की मला एवढ्या प्रमाणात महिलांचा मॉब हा इथेच भेटू शकला की आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे सगळीकडे सेंटर ओपन केलेले आहेत. हे तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आपली लाडकी सीएम साहेबांनी आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या थ्रू जी योजना डिक्लेअर झालेली आहे, जे सगळीकडे तुम्हाला आता आपण न्यूज चॅनलतर्फे किंवा सगळीकडे बॅनरतर्फे आपण बघतोय की माझी लाडकी बहीण या योजनेचे सगळीकडे प्रसार चालू आहे. तर सगळ्यांना हे शंका आहे की माझी लाडकी बहीण नक्की योजना तरी काय आहे आणि ह्याच्यासाठी आपण पात्र आहोत की नाही. तर सगळ्या बहिणी, सगळ्या महिला मंडळ याच्यासाठी पात्र आहे, कारण की आपल्या नावाने कोणती I T file बनत नाही किंवा आपल्या नावाने कोणताही कुठे मोठा आपण कोणती प्रॉपर्टी घेतलेली नाहीये, त्यामुळे तुम्ही याच्यासाठी नक्कीच पात्र ठरणार आहात. त्याच्यासाठी फार नॉमिनल डॉक्युमेंट लागणार आहेत, फार कमी कागदपत्र लागणार आहेत. रेशन कार्ड आहे, तुमचं आधार कार्ड आहे, तुमचं वोटिंग कार्ड आहे आणि तुमचं स्वतःचं बँकेचं पासबुक आहे. बँकेचं पासबुक हे कोणत्याही नॅशनलाइज बँकेचं पाहिजे असं काही नाहीये, तुमचं पोस्टाचं बँकेचं पासबुक असेल तरीही चालेल. फक्त पतपेढी सोडली तर सगळ्या बँका याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घ्यावा. मला वाटतं इथे सगळीकडे आपण सेंटर ओपन केलेले आहेत सर, सेक्टर नऊ मध्ये आहे, सेक्टर पाच मध्ये आहे, प्रत्येक प्रभागात आपल्या महानगरपालिकेचे हे सेंटर ओपन झालेले आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात तुम्ही तिथे जा. एकतीस ऑगस्ट ही लास्ट डेट आहे.
जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ भेटावा हीच आमची विनंती आहे आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात याचा लाभ आहे की मॅडम, आमचं रेशन कार्ड पांढरं आहे किंवा आम्ही कसा त्याचा लाभ घेऊ शकतो? तर मी एवढंच सांगेन, पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आपण इथे अलाउड केलेलं आहे, त्यांना आपण ग्राह्य धरणार आहोत या योजनेसाठी. पण तरीही तुमचं पांढरं रेशन कार्ड आहे आणि त्याच्यावरती जर दोन लाख पन्नास हजाराच्या आतमध्ये उत्पन्न आहे तर तुम्ही त्याच्यासाठी तुम्ही पात्र आहात. तो किंवा दोन लाख पन्नास हजाराच्या वरती तुमचं रेशन कार्डवरती उत्पन्न आहे आणि तुम्ही दाखला जर आम्हाला उत्पन्नाचा दाखला जर आम्हाला दोन लाख चाळीस हजाराच्या आतमध्ये दिला, त्याही योजनेसाठी तुम्ही पात्र होऊ शकता. त्यामुळे एवढं कोणीही टेन्शन घेऊ नका किंवा कोणालाही खूप साऱ्या त्रुटी असतील तर मी स्वतः प्रत्येक सेंटरला व्हिजिट करते. आजही आमचे प्रत्येक सेंटर चालू आहे. संडे असला तरी, सुट्टीचा दिवस असला तरी, गुरुपौर्णिमा असला तरी सगळे सेंटर आपल्याकडे ओपन आहे. तुम्हाला काही शंका असतील तर माझे नंबर सगळीकडे आहे, प्रतीक्षा उंडारे म्हणून. आता मी नंबरही इथे अनाऊन्स करते, eight eight nine eight three two nine six double two. तुम्ही कधीही मला कॉल करू शकता. आपल्या स्वामी भक्तांसाठी तर मी कधीही तुमचे फोन उचलेल. तुमच्या सगळ्यांसाठी माझा फोन कधीही चालू आहे. त्यामुळे तुम्ही शंका असेल तर मला कधीही कॉल करा, मी तुमचं नक्की शंकेचं निरसन करेन आणि जास्तीत जास्त प्रमाणात आपण याचा लाभ तुम्हाला मिळवून देऊ. ठीक आहे. अजून काही शंका असेल तर नक्की माझी सेक्टर पाचच्या ऑफिसला बसते, चिंचोली गार्डनच्या समोर समाज विकास विभागाचं आपलं ऑफिस आहे. माननीय आपले कमिशनर साहेब आहेत, आपले समाज विकास अधिकारी उपायुक्त किसनराव पलांडे साहेब आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही योजना राबवत आहोत. आपले सगळीकडे वॉर्ड ऑफिसर आहेत, सगळीकडे ही योजना चालू आहे. नवी मुंबईमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये ही योजना चालू आहे. त्यामुळे असं तुमच्यापुरतंही मर्यादित ठेवू नका. आपली बहीण आहे, आपली नणंद आहे, आपली सासू आहे, आपली आई आहे, आपले फ्रेंड सर्कल आहे, जास्तीत जास्त प्रमाणात महिला वर्गांना याचा लाभ मिळेल. Thank you.